सीताफळ भाव तीस रुपये, वाटाणा भाव ऐंशी रुपये, टोमॅटो भाव आठ रुपये, कांदा भाव तेरा रुपये, चवळी भाव तीस रुपये, भेंडी भाव पंचेचाळीस रुपये, हिरवी काकडी भाव चौदा रुपये, भेंडी भाव चाळीस रुपये, काळी मिरची भाव तेहतीस रुपये, मका भाव आठ रुपये, हिरवी काकडी भाव पंधरा रुपये, भेंडी भाव चाळीस रुपये, सीताफळ भाव अठ्ठावीस रुपये, कोबी भाव पंधरा रुपये, सफेद काकडी भाव आठ रुपये, चवळी भाव तीस रुपये, टोमॅटो भाव दहा रुपये, टोमॅटो भाव नऊ रुपये, राजमा भाव चाळीस रुपये, सीताफळ भाव तीस रुपये, टोमॅटो भाव नऊ रुपये, काकडी भाव बारा रुपये, वांग भाव पंचवीस रुपये, दोडका भाव चाळीस रुपये, काकडी भाव पंधरा रुपये, टोमॅटो भाव सहा रुपये, सहा रुपये kilo tomato, medium size tomato सहा रुपये, राजमा भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो राजमा, कोबी भाव पंधरा रुपये, बीट भाव तेरा रुपये, दोडका भाव चाळीस रुपये, राजमा भाव पस्तीस रुपये, गवारी भाव साठ रुपये. नमस्कार, काय गेल्या पालेभाज्या आज?
नमस्कार.
मेथ्या काय झाल्या?
पंधरा ते वीस रुपये.
पंधरा ते वीस मेथ्या वाढल्या आज.
हो.
कोथिंबिरी काय झाल्या?
कोथिंबिरी अं, दोन ते पाच.
कोथिंबिरी नाही वाढल्या,
जैसे ती माल बघा ना, ह्या साईडला बघा ना, भरपूर माल आहे, आवक खूप आहे, माल पण भरपूर आहेत.
म्हणजे कोथिंबिरी शिल्लक राहिल्या आज.
हो.
बाकी शेपू
शेपू पाच ते सात रुपये झाले.
पाच ते सात रुपये, कांदापात
कांदा पात दहा ते तेरा.
दहा ते तेरा, मुळा
मुळा दहा रुपये.
मुळा दहा रुपये, पालक
पालक आठ ते दहा रुपये.
आठ ते दहा रुपये पालक. अजून काय माल होते मग?
पुदिना पुदिना सात रुपये गड्डी, कढीपत्ता दहा रुपये गड्डी.
पुदिना, कढीपत्ता सात रुपये, दहा रुपये.
हो. पावसामुळं जरा आवक अ, जास्त होती, व्यापाऱ्यांची कमी होती, त्याच्यामुळं धानात काल पण आवक होती, त्याच्यामुळं धान्याचं मार्केट डाऊनच राहील.
हम्म, हम्म.
दोन ते पाच रुपये, त्याच्या पुढे नाही जाऊ शकत.
पावसाची काय परिस्थिती?
पाऊस अ, आज गरम खूप होत आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे.